प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 kilo व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, 24/7 service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छ सुंदर विट्यातील नगरपालिकेतील आणखी एक कारनामा लवकरच बाहेर येणार. अगोदरच Vita बकाल करून टाकले असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पाईपलाईन दुरुस्तीसाठी काढलेला खड्डा अजूनही बुजवला नाही. इथं कुणीच कुणाला विचारायचं नाही अशी परिस्थिती असताना काही कर्मचारी सर्व्हर बंद आहेच्या नावाखाली गेले 15 दिवस अनेक विटेकर नागरिकांना NOCसाठी खेळवत असल्याचे समजले. दोन कर्मचारी अनेक रजिस्ट्रेशन नूतनीकरणची NOC देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. 15 दिवस सर्व्हर बंद असतो का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. पुणे येथील अपघातातील डॉक्टरसहित अनेकांनी खाबुगिरी केली, त्यांची काय अवस्था झाली याची त्यांना आठवण होत नसावी. नगरपालिका ही विटेकरांच्या अडीअडचणीसाठी आणि कायदेशीर बाबींसाठी आहे. त्यांच्या परवान्याशिवाय अनेकांना व्यवसाय नूतनीकरण करताना अडचणी येत असतात. असे असताना नगरपालिकेतील काही कर्मचारी मात्र जाणून बुजून 15-15 दिवस जर NOCसाठी खेळवत असतील तर त्यांनी काय करायचे? अनेक जण या कारभाराला अक्षरशः वैतागले आहेत. 2 दिवसात ही यंत्रणा सरळ झाली नाही तर माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे ते तक्रार करण्याच्या तयारीत असल्याचे समजते. हे दोन कर्मचारी नेमके का आणि कशासाठी अडवत आहेत हे लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. रजिस्ट्रेशन नूतनीकरणची मागणी असलेली NOC देऊन त्यांनी सहकार्य करावे अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत व हे दोन कर्मचारी कोण आहेत हेही लवकरच समोर येणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.